MAREGAON WARTA न्यूज चॅनल ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
रेती माफियांकडून तलाठ्यास मारहाण झाल्याची घटना यवतमाळ जिल्ह्यात घडली असून या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस ते गांधीनगर रोडवरील रेती तस्करांकडून तलाठी आणि कोतवालास मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या घटनेची दिग्रस पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली असून आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. दिग्रस दारव्हा रोडवरील गांधीनगर जवळील अरुणावती नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध रेती चोरट्या मार्गानं उपसा केली जात असून ट्रॅक्टर तसेच छोट्या हत्तीच्या साह्याने रेतीची चोरी सुरू असताना येथील तलाठी आणि कोतवाल यांनी तीन चाकी ॲपे रेतीची वाहतूक करताना पकडला. दरम्यान रेती चोरट्यांनी तलाठी आणि कोतवालास बेदम मारहाण केली. याचा व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. रेती तस्करांनी महसुली कर्मचाऱ्यांना मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याने कारवाई दरम्यान शासकीय कामात अडथळा निर्माण केल्यामुळे तलाठी जयंत व्यवहारे यांनी दिग्रस पोलीस ठाण्यात याबाबत दिलेली दिलेल्या तक्रारीवरून आरोपी लकी शेख, गोलू शेख तसेच अन्य एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास दिग्रस पोलीस करतायत.